नमस्कार friend, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत कोबी साबुदाणा वडे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे कोथिंबीर, कढीपत्ता, चिरलेली चिरलेली कोबी, साबुदाणा भिजू घातलेला, एक मोठा बटाटा, साधा कांदा, पालीचा कांदा, पोहे हे मी छान पाच दहा मिनिट दहा पंधरा मिनिटं भिजू घातलेले होते. त्यानंतर असं सर्व साहित्य आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे मी सात आठ चिरून. त्यानंतर इथे एका बाउलमध्ये मी साबुदाणा घेतलेला आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेली कोबी आपल्याला घालायची आहे. नंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि मग त्यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर, नंतर भिजू घातलेले पोहे, कांद्याची पाल, नंतर साधा एक मोठा कांदा, त्यानंतर बटाटा उकडून घेतलेला आणि हे छान आपल्याला कुस्करून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. याची छान असं मिक्स करून झालेलं आहे. नंतर त्यामध्ये एक चमचा तिखट घालायचा आहे, एक चमचा मीठ चवीनुसार, नंतर त्यामध्ये एक चमचा हळद आणि चाट मसाला एक चमचा. तर हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा असा डो बनवून घ्यायचा आहे आणि याचे छोटे छोटे बॉल बनवून अशा प्रकारे वडे बनवून घ्यायचे आहे हातावर थापून.
घ्यायचा आहे. अशा वड्या बनवून घ्यायच्या आहे.
त्यानंतर मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे आणि तेल पण छान आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये हे वडे छान भाजून घेऊया.
काढलेले दाखवले.
अशा प्रकारे हे बघा तयार आहेत आपले कुरकुरीत असे चमचमीत वडे. त्यानंतर मी दुसरी बॅच पण टाकून घेते. अशा प्रकारे सर्व वडे आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर हे बघा तयार आहेत आपले चमचमीत वडे. धन्यवाद. Bye bye.